परळी विधानसभा मतदारसंघात गोपीनाथ मुंडे आणि कमळ निवडणूक चिन्ह हे समीकरण तयार झाले होते. मुंडे यांच्या पश्चात त्यांची कन्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवीत होती. पण यंदा मुंडे मैदानात असतील, पण कमळ चिन्ह हे नसेल, कारण महायुतीत धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील व भाजपाचा त्यांना पाठिंबा असेल. यामुळेच परळीत मुंडे असतील पण कमळ चिन्ह नसेल असे राजकीय चित्र दिसू लागले आहे. राज्याच्या राजकारणात परळी विधानसभा मतदारसंघ तसा नेहमीच लक्षवेधक असतो. 1978मध्ये भाजपाची स्थापना झाली तेव्हापासून म्हणजे 1980पासून परळीमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या रूपाने कमळ चिन्ह रुजले. तत्पूर्वी हा मतदारसंघ रेणापूर विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. लातूर ग्रामीणचा काही भाग त्याला जोडलेला होता. या मतदारसंघातील रचनेमुळे गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्यातील मैत्र जुळलेले होते. 1967च्या निवडणुकीमध्ये जेव्हा 52% मतदान झाले होते तेव्हा काँग्रेसचे AG गीते निवडून आले होते. पुढे 1972च्या निवडणुकीमध्ये शेकाप आणि काँग्रेस अशी या मतदारसंघात लढत होती. 1978च्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी निवडणूक लढवली होती, पण जनता पक्षाचे चिन्ह नांगरधारी शेतकरी हे होते. पुढे 1980मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवली, परंतु ते पराभूत झाले. 1985मध्ये पंडित अण्णा दौंड या काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला होता. निवडणुकीनंतर 1990, 1995, 1999 आणि 2004पर्यंत गोपीनाथ मुंडे यांनी कमळ रुजवले. 2009च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. धनंजय मुंडे त्यांच्या विरोधात गेले. पुढे 2014मध्ये पंकजा मुंडे मंत्री झाल्या. जलसंधारण मंत्री, महिला बाल कल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम केले. मात्र त्यानंतर भाजप अंतर्गत कुरघोडीमध्ये पंकजा मुंडे यांना भाजपातील नेते जाणीवपूर्वक दूर लोटत असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस यांच्यामधील संघर्षातून अनेक कुरघोड्या पुढे आल्या. याच काळात धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या गटात चांगली बांधणी करून घेतली होती. परळीतून कमळ शक्ती क्षीण होत जात होती. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून कमळ जवळपास गायब झाले होते. अशा काळात पुन्हा राजकीय पट बदलला. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे पराभूत झाल्या. मात्र त्यांना परळी मतदारसंघातून त्यांना 74,834 मताधिक्य होते. महायुतीमुळे कमळ शक्ती कमी करणाऱ्या धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीमध्ये कमळाचा प्रचार करावा लागला. 1985पासून मुंडे यांच्या घरातील कोणीतरी संविधानिक पदावर होतेच. विधान परिषद निवडणुकीच्या पूर्वी 2 महिने त्याला अपवाद होते.
आता परळी मतदारसंघात भाजपाचा उमेदवार असणार नाही. धनंजय मुंडे आता अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर ते निवडणूक लढवतील असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यामुळे परळीतून कमळ विना मुंडे असे चित्र दिसू शकेल. परळी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे राजाभाऊ देशमुख तयारी करत आहेत. महाविकास आघाडीमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे इच्छुक उमेदवार निवडणुकीमध्ये उतरण्याची तयारी करत आहेत. शरद पवार यांच्या पक्षाकडून सुदामती गुट्टे यांचेही नाव चर्चेत आणले जात आहे. निवडणुकीच्या निकालापेक्षाही गोपीनाथ मुंडेच्या परळीत विधानसभा निवडणुकीत कमळ चिन्ह मात्र दिसणार नाही अशी चर्चा रंगलेली आहे. यापुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.